आजकालच्या आयुष्यात सर्वात मोठा स्ट्रगल म्हणजे Perfect होण्याचा दबाव. आपण स्वतःला नेहमी कम्पेअर करतो, सोशल मीडियावर पाहतो, कलीग्स, फ्रेंड्स किंवा फॅमिली बघतो आणि मनात विचार येतो, मी कधी पुरेसा नाही. हे प्रेशर अनेकांना मेंटल स्ट्रेस, अँझायटी आणि सेल्फ डाऊटमध्ये ढकलतं. पण खरं म्हणजे Perfect होण्याचा दबाव कुणासाठी आहे आणि हा प्रेशर रिअल आहे की आपणच त्याला तयार करतो? सुरुवातीला लक्षात ठेवा, सोसायटी आणि कल्चर. आपल्यावर चाइल्डहूडपासून एक्सपेक्टेशन्स येतात, grade, career, marriage, social status. घरात, स्कूलमध्ये आणि सोशल सर्कलमध्ये आपण नेहमी कम्पेअर केला जातो. तुझ्या मित्राने I T कंपनीमध्ये जॉब घेतली, तू नाही, किंवा तुझी सॅलरी तुला पुरेशी नाही, असे सटल स्टेटमेंट्स प्रेशर निर्माण करतात. त्यामुळे आपण स्वतःला Perfect बनवायचा प्रयत्न करतो, पण हे एक्सटर्नल प्रेशर खूप आर्टिफिशियल आहे. दुसरा महत्त्वाचा म्हणजे सेल्फ इम्पोज्ड प्रेशर. अनेकदा आपण स्वतःवर एक्सपेक्टेशन सेट करतो. I must be best in career, perfect parent, perfect partner, perfect appearance. हे इंटरनल प्रेशर एक्सटर्नल प्रेशरपेक्षा जास्त डेंजरस असते, कारण आपण स्वतःचा अप्रुव्हल सीकिंग करत राहतो. आपण कॉन्शियसली किंवा अनकॉन्शियसली परफेक्शनिझम चेस करतो आणि सॅटिस्फॅक्शन कमी होते. तिसरा म्हणजे सोशल मीडिया आणि comparison trap. Instagram, Facebook, LinkedIn या प्लॅटफॉर्म्सवर परफेक्शन डिस्प्ले होतं. लाईफस्टाईल, करिअर, रिलेशनशिप्स. आपण तुलना करतो, जेलसी किंवा सेल्फ डाऊट तयार होतो. हे आर्टिफिशियल परफेक्शन प्रेशर आपल्याला रिअल लाईफ हॅपीनेसपासून दूर ठेवतं. चौथा म्हणजे मेंटल हेल्थ इम्पॅक्ट. Perfect होण्याचा दबाव anxiety, depression, burnout, low self esteem निर्माण करतो. जेव्हा आपण प्रत्येक गोष्ट फ्लॉलेस करायची फिक्सेशन ठेवतो, तेव्हा फेलियर किंवा मिस्टेक स्वीकारणं कठीण होतं. रिझल्टंटली माइंड एक्झॉस्ट होतो आणि डिसिजन मेकिंग कपॅसिटी कमी होते. पाचवा म्हणजे फॅमिली आणि रिलेशनशिप्स इम्पॅक्ट. Perfect होण्याचा दबाव रिलेशनशिप्सवरही परिणाम करतो. आपण spouse, partner, kids, friends, parents प्रत्येकाशी Perfect रोल मेंटेन करू लागतो, पण रियालिटीमध्ये कोणीही Perfect नाही. हे अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन्स कॉन्फ्लिक्ट्स आणि रिझेंटमेंट निर्माण करतात. सहावं म्हणजे करिअर इम्पॅक्ट. प्रोफेशनल लाईफमध्ये परफेक्शनिझम डबल एज्ड स्वोर्ड आहे. काही वेळा डिटेल ओरिएंटेड आणि मेटिक्युलस वर्क प्रेज्ड होते, पण over thinking, delay, inability to delegate हे करिअर ग्रोथ ब्लॉक करतात. Perfect बनण्याचा ऑब्सेशन एफिशियन्सी आणि प्रोडक्टिव्हिटी कमी करतो. सातवं, अंडरस्टँडिंग रिअल प्रायोरिटीज. Perfect होण्याचं प्रेशर घटवण्यासाठी आपल्याला प्रायोरिटीज सेट करणं आवश्यक आहे. फॅमिली, हेल्थ, हॅपीनेस, करिअर, प्रत्येक डोमेनमध्ये परफेक्शन शक्य नाही, पण एक्सलन्स आणि लर्निंगवर फोकस करता येऊ शकतो.
आठवं म्हणजे सेल्फ कम्पॅशन आणि फ्लेक्झिबिलिटी. आपण मिस्टेक्स ॲक्सेप्ट करायला शिकलो, फेलियर्सला लर्निंग अपॉर्च्युनिटी समजायला शिकलो, तर प्रेशर नॅचरली कमी होतो. सेल्फ कम्पॅशन म्हणजे मी परफेक्ट नाही, पण माझे एफर्ट्स वर्दी आहेत. हे माइंडसेट आपल्याला इनर पीस देतं. नववं, practical exercises. Daily journaling, positive self talk आणि ग्रॅटिट्यूड रिफ्लेक्शन. वीकली रिव्ह्यू, कुठे परफेक्शनिझम जास्त झाला आणि त्याचा इम्पॅक्ट काय झाला. सोशल मीडिया डिटॉक्स, तुलना कमी करण्यासाठी. Mindfulness meditation, present moment focus आणि अँझायटी रिड्यूस करणे. दहावं, मिड क्युरिओसिटी एंगेजमेंट. जर आपण परफेक्ट होण्याचा प्रेशर सोडला तर लाईफ किती हलकं आणि फ्री होईल? हा क्वेश्चन ऑडियन्सला इंटरनली थिंक करायला लावतो. हिंट्स द्या की रिअल लाईफ एक्झाम्पल्स, सेलिब्रिटीज किंवा कॉमन पीपल जे परफेक्शनिझम सोडून हॅपीनेस प्रायोरिटाईज करतात. अखेर स्ट्रॉंग कन्क्लुजन. परफेक्ट होण्याचा दबाव कोणासाठी आहे हे समजून घेतल्यास आपण अननेसेसरी स्ट्रेस कमी करू शकतो. Real goal self growth, self respect आणि इनर पीस मेंटेन करणं. जीवनात एक्सेलन्सचा चेस करा, परफेक्शनचा नाही. Remember, your worth is not measured by perfection, but by your authenticity, effort and resilience. Outro. कॉमेंटमध्ये शेअर करा तुम्ही कुठल्या क्षेत्रात परफेक्ट होण्याचा प्रेशर अनुभवताय आणि जर हा व्हिडिओ युजफुल वाटला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.